शहापूरमधील गट नंबर 468 मधील मोजणी सुरू आहे. या गट नंबर 468 मध्ये RTO कार्यालय उभारण्यात येणार आहे आणि त्यासाठी आमदार राहुल आवाडे यांच्याकडून प्रयत्न सुरू आहेत, तर जिल्हाधिकारी कार्यालयाकडून तसा प्रस्ताव शासनाला जाणार आहे. दरम्यान याच जागेसाठी शहापुरातील नागरिकांनी विरोध केला होता. एका गटाने याला विरोध केला होता तर दुसऱ्या गटाने याला समर्थन आहे. दरम्यान आज सकाळपासून महसुलाचे अधिकारी या ठिकाणी मोजणीला आहेत, त्याला शहापूर पोलिसांचे सहकार्य देखील आहे. दरम्यान ही मोजणी होत असताना येथील विरोधी गटाने आता हातात फलक घेऊन आणि दंडाला काळी फीत लावून निषेध व्यक्त केला आहे या मोजणीचा. दरम्यान निषेध व्यक्त करत असताना शासकीय अधिकाऱ्यांना या मोजणीला सहकार्य करत असल्याचे देखील पाहायला मिळत आहे. कारण या अधिकाऱ्यांना कुठून मोजणी करायची आहे हेच ठाऊक नसल्यामुळे या अधिकाऱ्यांना हे लोक मदत करताना देखील दिसत आहेत. शांततेत आंदोलन सुरू आहे. जिथे मोजणीला लोक जात आहेत त्या ठिकाणी हातात फलक घेऊन हे लोक विरोध करत आहेत. आता ही मोजणी सकाळी सुरू झालेली आहे. या मोजणीनंतर जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक होणार आहे आणि त्यानंतरच काय ती दिशा ठरणार आहे. मात्र नागरिकांमध्ये जी संभ्रमावस्था पसरलेली आहे ती कुठे कमी होताना दिसत नाहीये. आज नागरी वस्तीमध्येच मोजणी सुरू झाल्या असल्यामुळे आमची घरे जाणार की काय अशी नागरिकात चर्चा सुरू आहे. त्यामुळे हे शासकीय अधिकाऱ्यांना विचारतायत की आमची घरे जाणार का या मोजणीमधून, मग आमची मोजणी का करतात असा उलट सवाल ते करत आहेत. पाहूयात काय होतंय यापुढे. कॅमेरामन विकास गुरवसह मी विनायक कलढोणे.